नमस्कार, मी Pooja, Deepoosrecipe and More चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एकदम परफेक्ट आणि क्रीमी चक्का बनवून त्यापासून श्रीखंड बनवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर श्रीखंड बनवण्यासाठी मी इथे रात्रीच अर्धा लिटर दुधाचं दही लावलेलं होतं. हे दही अर्धा किलो इतकं आहे. आता आपण दही पाणी निथळण्यासाठी बांधून ठेवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक सुती कपडा घेतला आहे. सुती कपडा घेताना शक्यतो आपल्याला तो सफेद रंगाचाच घ्यायचा आहे, कारण जर दुसऱ्या रंगाचा कपडा घेतला तर दह्याला रंग लागू शकतो. हे बघा, या प्रकारे मी खाली एक चाळण ठेवली आहे, त्यावर सुती कपडा ठेवायचा आहे. यानंतर यावर आपण दही टाकणार आहोत. श्रीखंड बनवताना आपल्याला शक्यतो ताज्या दह्याचाच वापर करायचा आहे, कारण जास्त दिवसाचं दही हे वास पण मारतं आणि आंबट पण असतं. हे बघा, इथे मी सर्व दही या सुती कपड्यावर काढून घेतले. आता हा आपण कपडा बांधून ठेवणार आहोत. हे बघा, या प्रकारे या दह्यातलं सर्व पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. आता याला एक पक्की गाठ देणार आहोत. हे बघा, या पद्धतीने आपल्याला या कपड्याला एक गाठ द्यायची आहे. हे असं आपण बांधून ठेवणार आहोत. जर तुम्हाला बांधायचं नसेल तर मग याच प्रकारे या चाळणीत ठेवू शकता. चाळणीखाली एखादं भांडं ठेवायचं आहे. त्यानंतर कपड्यावर एखादी प्लेट ठेवायची आणि प्लेटवर एखादी वजन असलेली वस्तू ठेवायची. असं केल्याने दह्यातले सर्व पाणी निथळून जाईल. आता मी हे बांधून ठेवणार आहे. हे बघा, इथे मी हा कपडा बांधून ठेवलाय. हा कपडा मी असाच रात्रभर बांधून ठेवणार आहे. जर तुम्हाला शक्य नसेल तर सात आठ तास तुम्ही दिवसा बांधू शकता. हे बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व पाणी निथळून गेले. आपण हा कपडा सोडून बघणार आहोत. हे बघा, दह्यातलं सर्व पाणी निथळून गेले आणि इथे आपला एकदम परफेक्ट असा चक्का तयार झालाय. आता यात अशीच साखर न घालता आपण हा चक्का चाळणीने चाळून घेणार आहोत. चाळणीने चाळल्याने जर त्यामध्ये सायचे गोळे असतील तर ते व्यवस्थित मॅश होतात आणि श्रीखंड पण छान क्रीमी तयार होतं.
अर्धा किलो दह्यापासून पाव किलोला थोडासा वर हा चक्का तयार झालाय. जर अर्धा किलो दही वाटीने मोजाल तर मोठ्या दोन वाट्या इतकं दही होतं, तर मग मोठी एक वाटी भरून हा चक्का तयार झालाय. इथे मी तीन चार चमचे दुधामध्ये काही केसरच्या काड्या ठेवल्या होत्या, त्या घालतीये. केसर ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी पण चालेल, पण जर असेल तर नक्कीच घाला. आणि एका वाटीला थोडीशी कमी इथे साखर घातली आहे. जर गोड आवडत असेल तर मग साखरेचं प्रमाण थोडंसं वाढवलं तरी चालेल. आणि एक चमचा वेलची पावडर. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करणार आहोत. या श्रीखंडासाठीच्या लागणाऱ्या साहित्याची लिस्ट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. हे बघा, आपलं श्रीखंड व्यवस्थित असं मिक्स झालंय. इथे आपलं एकदम परफेक्ट आणि छान श्रीखंड तयार झालंय. आता आपण हे थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. हे असं पण फ्रीजमध्ये ठेवू शकता, पण मी हे श्रीखंड एका डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. हे श्रीखंड मी सकाळच्या वेळेला तयार करते. तर आता हा डबा मी दिवसभर फ्रीजमध्ये ठेवणार आहे. इथे आपला अर्धा किलो दह्यापासून पाव किलोला वर हे श्रीखंड तयार झालंय. हा डब्बा अर्धा किलोचा आहे, बघू शकता तुम्ही, अर्धा किलोला थोडंसं कमी हे श्रीखंड तयार झालंय. तर मग अंदाज लावू शकता अर्धा किलो दह्यापासून किती श्रीखंड तयार होऊ शकतं. आणि यावर काही पिस्त्याचे काप घातले, त्याऐवजी बदाम पण घालू शकता. त्याचबरोबर काही गुलाबाच्या पाकळ्या घातल्या. आता या डब्याला पॅक झाकण लावून आपण हा डबा दिवसभर फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. आता रात्रीचे आठ वाजलेत आणि बघू शकता आपलं श्रीखंड एकदम परफेक्ट असं तयार झालंय. चमच्याने काढून दाखवते. हे बघा, घरगुतीच एकदम विकत आणलेल्या श्रीखंडासारखं आपलं हे श्रीखंड तयार झालंय. तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा.